वर्ष दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने राज्याची उपराजधानी असलेल्या नागपूरपासून गोव्यापर्यंत महामार्ग बांधण्याची घोषणा केली. समृद्धी महामार्गानंतर नागपुरातून निघणारा हा दुसरा महामार्ग असेल. हा रस्ता महाराष्ट्रातील प्रसिद्ध शक्तिपीठांना जोडणारा असा महामार्ग असेल, जो विदर्भातून मराठवाडा आणि पुढे पश्चिम महाराष्ट्रातून कोकणाकडे जाईल. पण नेमक्या कोणत्या शक्तिपीठांचा यात समावेश आहे, या मार्गाचं काम कधीपर्यंत पूर्ण होईल आणि भूसंपादन करताना लोकांची याविषयीची काय प्रतिक्रिया आहे, हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिलं बघूया शक्तिपीठ एक्सप्रेसवेची रचना आणि कोणकोणत्या शक्तिपीठांचा यामध्ये समावेश आहे. मुळात महाराष्ट्र सरकारने तीन हजार किलोमीटर लांबीपेक्षा जास्त रोड डेव्हलप करण्याचा रोडमॅप तयार केलेला आहे, ज्याच्यात रिंग रोड, एक्सप्रेसवेज तसेच नॅशनल हायवेजला जोडणारे रस्ते इत्यादींचा समावेश आहे. याच्याच अंतर्गत बांधल्या गेलेल्या नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाच्या यशानंतर आता नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग करण्याचा आराखडा शिंदे फडणवीस सरकारने आखलेला आहे. या शक्तिपीठ महामार्गाची लांबी सातशे साठ किलोमीटर असून हा महामार्ग राज्यांतर्गत असलेल्या सर्वात लांब द्रुतगती महामार्ग असेल. हा मार्ग वर्धा जिल्ह्यातून सुरू होईल आणि महाराष्ट्र goa स्टेट बॉर्डर जवळच्या पत्रादेवीपर्यंत असेल. या मार्गावर माहूर, तुळजापूर आणि कोल्हापूर अशी तीन शक्तिपीठे असल्यामुळे या मार्गाला शक्तिपीठ महामार्ग असं नाव देण्यात आलं आहे. हा मार्ग कळंब, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, उस्मानाबाद, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमधून जाईल. या मार्गाचा एकूण खर्च त्र्याऐंशी हजार सहाशे कोटी एवढा असेल. एम एस आर डी सीच्या माहितीनुसार हा रस्ता दोन हजार अठ्ठावीस पर्यंत बांधून पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. सध्याच्या काळात या रस्त्याच्या भूसंपादनाचे काम शेवटच्या टप्प्यात आलेले आहे. तर ही होती शक्तिपीठ रस्त्याची रचना आणि काम कधीपर्यंत होईल याविषयीची माहिती. आता आपण बघूया की भूसंपादनाचं काम अंतिम टप्प्यात येऊन का रखडलं आहे आणि कोणामुळे. चला तर बघूया भूसंपादनाला विरोध करत असलेल्या लोकांविषयी. मित्रांनो, हे लोक दुसरे तिसरे कोणी नसून कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील काही शेतकरी बांधव आहेत. या भागात निदर्शने करून शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गाला जोरदार विरोध दर्शवला आहे. महामार्गाचे सर्वेक्षण करण्यासाठी आलेल्या पथकाला शेतकऱ्यांनी माघारी पाठवले. महामार्ग बाधितांना कोणतीही सूचना न देता सरकार बळजबरीने सर्वेक्षण करू पाहत आहे असा आरोप आजरा तालुक्यातील खेडगे, पारपोली, सुळेरान, शेळप येथील शेतकऱ्यांनी केला. याबाबत शेतकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन सुद्धा केले. शेतकरी बांधव निवेदने, मेळावे, परिषद, सभा या सगळ्या मार्गांचा अवलंब करून शक्तिपीठ महामार्गाला विरोध करत आहेत. परंतु सरकार शेतकऱ्यांच्या या विरोधकाला कानाडोळा करत असून त्यावर काहीही सकारात्मक प्रतिसाद देत नाही असा आरोप सरकारवर केला जात आहे. येत्या काळात महामार्गाचं काम वेळेत पूर्ण होईल की जमिनीची योग्य किंमत मिळेपर्यंत शेतकरी वर्ग भूसंपादन होऊच देणार नाही याचा निकाल शक्तिपीठ महामार्गाच्या बांधकामामध्ये महत्त्वाची भूमिका बजावेल.